पाचगणीत अनधिकृत बांधकामांवर हातोडा. भोसे व थापा पॉइंट येथील बांधकामावर प्रशासनानं फिरवला बुलडोझर. बांधकाम व्यावसायिकांसह मालकांचं धाबं दणाणलं. साताऱ्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. अत्यंत गुप्तता पाळत त्यांनी दिलेल्या आदेशानंतर पाचगणीमधील भोसे व थापा पॉइंट येथील अनधिकृत बांधकामांवर आज सकाळी कारवाई करण्यात आली. पोलीस फौजफाट्यासह प्रशासनानं या ठिकाणी बुलडोझर फिरवून येथील अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त केली. महाराष्ट्राचं नंदनवन असणाऱ्या महाबळेश्वरला अनधिकृत बांधकामांचा विळखा पडला असून पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील असलेल्या महाबळेश्वर तालुक्यात विनापरवाना अनधिकृत बांधकामं मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहेत. या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले असून त्यानुसार उपविभागीय अधिकारी तसंच तहसीलदार यांच्यासह महसूल विभाग, पोलीस विभाग, ग्रामविकास विभाग आणि नगरपालिका प्रशासन यांनी अत्यंत गुप्तता पाळून आज सकाळी भोसे आणि पाचगणी येथील थापा पॉइंट येथील बांधकामं जमीनदोस्त केली. येथील अनधिकृत बांधकामाच्या मालकांना यापूर्वी नोटीस देऊन बांधकाम थांबवण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद न आल्यामुळं प्रशासनानं अखेर कारवाईचं शस्त्र उचललं. दरम्यान या कारवाईमुळं अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचं धाबं दणाणलं आहे. यापुढेही शनिवार आणि रविवारी अशीच मोहीम राबवणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं.